Kolhapur च्या अलंकार निर्मितीचं कौशल्य आणि कलात्मकता देशपातळीवर प्रसिद्ध आहे. कोल्हापुरी साज हा दागिना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळखला जावा यासाठी राजारामपुरीतील महेंद्र ज्वेलर्सनं सुरू केलेले प्रयत्न महत्त्वाचे आहेत, असे गौरवोद्गार खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांनी काढले. महेंद्र ज्वेलर्सच्या वतीनं 16 जून ते 16 जुलै या कालावधीसाठी सुरू झालेल्या साज महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
राजारामपुरी मेन रोडवरील महेंद्र ज्वेलर्सच्या वतीनं साज आणि टेम्पल ज्वेलरी महोत्सव सुरू झालाय. रविवारी या महोत्सवाचा शुभारंभ खासदार शाहू छत्रपती यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना खासदार शाहू छत्रपती यांनी कोल्हापुरी साज हा दागिना लोकप्रिय करण्यासाठी भरत ओसवाल जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहेत. Kolhapur च्या सराफी कलेचा देशभर प्रसार होणं आवश्यक आहे, असं नमूद केलं. महेंद्र ज्वेलर्समधील या साज महोत्सवात 50पेक्षा अधिक प्रकारचे कलात्मक कोल्हापुरी साज पाहायला मिळतात. त्यामध्ये दशावतारी, लक्ष्मीपान, चाफेकळी, इंद्रायणी, पेशवाई, शिवसाई, कोयली अशा प्रकारचे साज पाहायला मिळतात. सुमारे एक महिना सुरू राहणाऱ्या या साज महोत्सवामध्ये दागिन्यांच्या घडणावळीवर 16% डिस्काउंट मिळणार आहे. अगदी 1.5 लाखापासून ते 15 लाखापर्यंतचे विविध नमुन्यातील कलात्मक कोल्हापुरी साज इथं पाहायला मिळतील. शिवाय मराठमोळी संस्कृती दाखवणाऱ्या टेम्पल ज्वेलरीची व्हरायटी या महोत्सवात उपलब्ध आहे. साज महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्याला bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, मधुरिमा राजे छत्रपती, शैलजा गायकवाड, सई खराडे, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे, ईश्वर परमार, वैशाली पाटील, पल्लवी कोरगावकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तर भरत ओसवाल, महेंद्र ओसवाल, कुशल, मेहुल आणि अंकित ओसवाल यांनी उपस्थितांचं स्वागत केलं.